दिवा परिसरात सुरू असलेल्या अनधिकृत शाळांचे संचालक व शिक्षकांनी शासनाच्या जाचक आणि गुंतागुंतीच्या अटीविरोधात आंदोलन सुरू केले आहे. या शाळांमध्ये गरीब व मध्यमवर्गीय मुले शिकतात, ज्यांच्या पालकांना महागड्या खाजगी शाळांचे अवाढव्य शुल्क परवडत नाही. अशा कुटुंबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी या शाळाच एकमेव आधार आहेत. शिक्षणाच्या अधिकारांतर्गत प्रत्येक मुलाला शिक्षण मिळण्याचा अधिकार आहे, परंतु सरकार छोट्या शाळांवर कारवाई करून त्या बंद करण्याचा प्रयत्न करत असून त्यामुळे गरीब मुलांच्या शिक्षणाच्या अधिकारावर गदा येत आहे. या छोट्या शाळांना आवश्यक ती मान्यता देऊन त्यांना बंद होण्यापासून वाचवण्याची जबाबदारी सरकारची आहे. छोट्या शाळांना मान्यता मिळण्याची प्रक्रिया सुलभ व व्यावहारिक बनवावी, तसेच संस्था चालकांवर दाखल केलेले गुन्हे बिनशर्त मागे घ्यावेत व गरीब कुटुंबातील मुले त्यांच्या शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची सरकारने काळजी घेतली पाहिजे. या सदर मागण्यांची दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही आंदोलक शाळा चालकांनी दिला आहे.
दिवा अय्यर, अध्यक्ष, दिवा स्मॉल स्कूल्स असोसिएशन. महाराष्ट्र सरकारचा 2013मध्ये महाराष्ट्र सेल्फ फायनान्स स्कूल्स ॲक्ट जे पास झालं, त्याच्यात कमीत कमी नवीन शाळेला 5 गुंठा जागेचा जे अट टाकलं आहे, त्या अटीमुळे दिवामध्ये जवळजवळ 50 शाळा अनधिकृत घोषित झालेत आणि अनधिकृत घोषित झाल्यामुळे ठाणे महानगरपालिकांनी त्यांच्यावर चीटिंगचा केस लावला आहे की तुम्ही पेरेंट्सना न सांगता त्यांना शिक्षण देत आहेत. आमच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. तर आम्ही गुन्हेगार नाही आहोत, आम्ही फक्त एक जाचक अटीमध्ये आम्ही अडकलो आहे, नाहीतर आम्ही गुन्हेगार नाही, आम्ही चीटर नाही, आम्ही फोर्जर नाही आहे. सरकारला माझा विनंती आहे की ते अट काढून टाका, कारण दिवासारख्या शहरात 50 अनधिकृत शाळा आहे म्हणजे जागा इथे उपलब्ध होत नाही आहे. या 50 शाळेत जवळजवळ 25,000 विद्यार्थी शिकत आहे. समजा हे 50 शाळा बंद झालं, इथे एक पण गव्हर्मेंट इंग्लिश मिडियम स्कूल नाही आहे आणि जेवढे अधिकृत स्कूल्स आहेत त्याचा ते 25,000 शाळा मुलांना मावळ करून घेता येणार नाही. तर माझं सरकारशी एवढंच विनंती आहे, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब, प्लीज आमचा प्रॉब्लेमचा विचार करा आणि आमच्यावर जे गुन्हा दाखल झाले आहेत ते प्लीज विड्रॉ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी एक पालक म्हणून भरत मोहिते आपणास सांगू इच्छितो की दिवा शहरामध्ये जो अनधिकृत शाळांचा जो प्रश्न ऐरणीवरती आला आहे, त्याबद्दल माझी शासनाला अशी विनंती आहे की दिव्यामध्ये ज्या ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या शाळांना अधिकृत हा दर्जा द्यावा ना शासनाने.
जी लो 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 बजेटमधली किंवा आर्थिक परिस्थितीमुळे जे आर्थिक परिस्थितीने गांजलेला जो वर्ग आहे, जे गरीब लोक आहेत, त्यांचे विद्यार्थी, त्यांची मुलं दिवा शहरामध्ये जर शिकत असतील तर त्यांचा शिक्षणाचा जो खर्च आहे तो शासनाने करावा आणि शासनाने अधिकृत इथे शाळा उभाराव्यात, त्यांना दर्जेदार शिक्षण द्यावं. आमची मुलं या ठिकाणी शिकत आहेत, त्यांना चांगलं शिक्षण मिळतं, चांगलं माफक फी मिळते, त्यांना घरापासून जवळ कोणताही गाडी खर्च लागत नाही. या सर्व गोष्टी आहेत, त्या ध्यानात घेऊन शासनाने याच्यावरती योग्य ती कारवाई करावी, योग्य तो मार्ग काढावा आणि ज्या अनधिकृत शाळा आहेत त्यांच्या ज्या अनधिकृत शाळा म्हणून ज्या अटी लादलेल्या आहेत, शासनाने जाचक अटी लादलेल्या आहेत, त्या अटी शिथिल करून त्या शाळांना अधिकृत हा दर्जा द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
मान्यता नहीं मिल रही है, इस वजह से हम सभी टीचर्स यहाँ पे आज उपस्थित हैं और हम सरकार से रिक्वेस्ट कर रहे हैं कि हमें मान्यता दी जाए.
क्या चीज़ की मान्यता?
स्कूल को आगे कंटिन्यू करने की मान्यता, जैसे कि हमारे 8वीं, 9वीं, 10वीं और जो हमारे स्कूल चल रहे हैं उनको कंटिन्यू हमें चलाने की परमिशन दी जाए.
आपकी स्कूल मान्यता अभी नहीं है?
है सर, लेकिन कैसे अभी कुछ इश्यूज आ रहे हैं गवर्नमेंट की तरफ से, जैसे लीगली इलीगली ऐसी कुछ बातें चल रही हैं, तो उससे हमारे जॉब को इफेक्ट पड़ सकता है. हम टीचर्स के इतने सारे टीचर्स हैं, सभी का घर चलता है. इतनी महंगाई में सिंगल पर्सन तो काम अगर हस्बैंड कर रहे हैं तो नहीं हो पाता है, लेकिन जितने भी टीचर्स हैं इनकी वजह से इनके घर के जो बच्चे हैं वो अच्छा एजुकेशन ले सकते हैं.
मैडम, आप जो ये लाड़की बहना का जो आपने ये लगाया, उसका क्या मकसद है?
सर, लाड़की बहना का यही मकसद है, जो फंड हमें गवर्नमेंट दे रही है वो अगर ना देकर भी हमें अगर इन सब सुविधाओं, नौकरी दे, जॉब दे, जैसे हमारे स्कूल से इनको परमिशन दे, तो हम और भी जो लेडीज़ हैं उनको अपॉर्चुनिटीज़ मिलेगी जॉब करने की और उनका घर में जो भी इश्यूज़ है, जो भी फाइनेंशियली कंडीशन है, वो सिक्योर हो सकेगा.